नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे साबूदाणा खीर. तर चला सुरुवात करूया. मी इथे अर्धा कप साबूदाणा घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि दोन ते तीन पाण्याने हा साबूदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही बघू शकता की इथे पाणी टाकल्यानंतर स्वच्छ असं नितळ पाणी दिसायला लागलेलं आहे. आता अर्धा कप साबुदाण्यासाठी आपल्याला अर्ध्या कपापेक्षा कमी पाणी घ्यायचं आहे आणि साबूदाणा भिजत टाकायचा आहे. तर आता हा साबूदाणा आपण एक तास भिजवणार आहे. तर आपण एक तासाने चेक करूया साबूदाणे भिजलेला आहे की नाही. तर साबूदाणा हा बऱ्यापैकी भिजलेला आहे आणि छान असा मोकळा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये जरा देखील पाणी शिल्लक राहिलेलं नाही आहे आणि थोडाफारच कच्चा जरी राहिला तरी पण तो नंतर दुधामध्ये हा शिजून जातो. तर आता आपण कढईमध्ये तूप घेऊया. मी इथे तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप हे आपल्याला पूर्ण कढईला असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण साबुदाणे टाकू तेव्हा कढईला चिटकणार नाही. आता याच्यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता टाकून एक मिनिटांसाठी मंद आचेवर तळून घेत आहे. तर हे जास्त वेळ तळायचं नाही आहे, पण जर तुम्हाला याच्यामध्ये मनुके तळायचे असेल तर तुम्ही नंतर टाका, नाहीतर ते लगेच याच्यामध्ये जळून जातात. तर आता छान असा तळल्या गेलेला आहे. आता मी हे काढून घेणार आहे. आता आपल्याला ह्याच तुपामध्ये भिजलेला साबूदाणा टाकून घ्यायचा आहे. जर तुमच्या साबुदाण्यामध्ये पाणी खाली शिल्लक राहिलेलं असेल तर ते काढून घ्या आणि फक्त साबूदाणाच टाका. आता हा साबूदाणा देखील आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी मंद आचेवर परतवून घ्यायचा आहे, जास्त वेळ परतवायचा नाही आहे. तर दोन मिनिटांनंतर आपल्याला याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. मी एक लिटर दूध हे गरम करून घेतलेलं आहे. कच्चं दूध वापरायचं नाही आहे, इथे दूध गरम करूनच घ्यायचं आहे. तर आता आपण एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर साबुदाणे हा याच्यामध्ये पूर्ण खाली बसलेला आहे. आता तीन ते चार मिनिटांनी तुम्ही बघू शकता साबूदाणा हा पूर्ण हा वर आलेला आहे आणि एक एक असा दाणा हा मोकळा मोकळा दिसत आहे. तर तो पूर्ण हलका झालेला आहे. आणि आता जसं जसं दूध घट्ट होत जाईल तसं तसं आपला साबूदाणा हा व्यवस्थित असा शिजला पण जाईल. जरी तुमच्यापासून कच्चा राहिलेला असेल तरी काही हरकत नाही, तो याच्यामध्ये छान असा शिजला जातो. आता तुम्ही बघू शकता की खीर ही छान अशी घट्ट दिसायला लागलेली आहे. बऱ्याच प्रमाणात दूध आटून गेलेलं आहे. आता खीर ही छान अशी घट्ट दिसायला लागलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. तर मी इथे अर्ध्या कपाला कमी साखर घेतलेली आहे. आपण अर्धा कप साबूदाणा घेतला होता आणि त्याच्यापेक्षाही कमी मी अशी साखर घेतलेली आहे. तर आता तीही छान याच्यामध्ये एक मिनिटांसाठी आपण असं मिक्स करून घेऊया.
आणि आता मी याच्यामध्ये इथे केसरचं दूध घालणार आहे. तर मी सुरुवातीलाच के दुधामध्ये केसर टाकून ठेवलेलं होतं आणि आता हे दूध मी घालणार आहे. याने छान अशी चव येते खिरीला. तर आता हे देखील आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसले तरीही चालेल. आणि इथे मी वेलची पूड टाकलेली आहे, तेही आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे तळलेले काजू बदाम पिस्ता टाकून घेतलेला आहे आणि थोडेसे ठेवलेले आहे नंतर टाकायला. तर आता हे देखील आपण मस्त मिक्स करून घेऊया आणि छान खीर तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा, नाही तर खीर घट्ट होईल आणि ती थंड झाल्यावर देखील नंतर घट्ट होते. तर खूपच झटपट अशी होणारी साबूदाणा खीर ही आपली तयार झालेली आहे आणि खूपच सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपण आता थंड झाल्यावर बघूया. तर छान अशी खीर तयार झालेली आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. तर आता हे ड्रायफ्रूट वरून मी टाकून घेत आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.